Audio Jungle. Audio Jungle.
आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्री मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली एका उपक्रमाची सुरुवात केलेली आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. या उपक्रमाची सुरुवात दिनांक 1 ऑगस्ट पासून झालेली आहे. 1 ऑगस्टमध्ये याची सुरुवात बीड जिल्ह्यापासून झालेली आहे. बीड जिल्ह्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, भंडारा, गोंदिया अशा संपूर्ण पूर्व आणि पश्चिम विदर्भानंतर आज खानदेश परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये ही आरोग्यवारी आलेली आहे. आता या आरोग्यवारीचा मुख्य उद्देश काय आहे, तर आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून किती मदत मिळाली, मुख्यमंत्री सहायता निधी योजना काय आहे, मुख्यमंत्री सहायता निधी कशा पद्धतीने काम करते आणि हा मुख्यमंत्री सहायता निधी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, गोरगरीब रुग्णांना याचा लाभ मिळवण्यासाठी, जेणेकरून या आरोग्यवारीचा लाभ आपण इतर लोकांना देऊ शकतो. तर मित्रांनो, मला आपल्याला सर्वप्रथम सांगायला आनंद होतोय की 2 वर्ष 2 महिन्याच्या कालखंडामध्ये आतापर्यंत आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून 301 कोटीचं विक्रमी वितरण संपूर्ण राज्यभरामध्ये केलेलं आहे. आणि धुळे जिल्ह्यासाठी या मुख्यमंत्री सहायता निधीमधून तब्बल 3 कोटी 26 लाख रुपयाचं वितरण या मुख्यमंत्री सहायता निधीमधून झालेलं आहे. कुणाचा तरी जीव वाचू शकतो, कुणाला तरी मदत मिळू शकते. बरीच लोक आजारपणामध्ये पैसे नसल्यामुळे गरीब असतात, परंतु आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्र्यांचा मानस आहे की राज्यामध्ये कुठलाही व्यक्ती पैशाअभावी त्याचे उपचार थांबता कामा नये, म्हणून संपूर्ण राज्यभर याची जनजागृती करण्याचे काम चालू आहे. लाख रुपयाची मदत मिळते, पंतप्रधान सहायता निधीमधून 3 लाख रुपयाची मदत मिळते. त्याचबरोबर मुंबईमध्ये, पुण्यामध्ये जे छोटे मोठे ट्रस्ट असतील, मुकुल माधव असेल, सिद्धिविनायक ट्रस्ट असेल, टाटा ट्रस्ट असेल, यामधून असा सर्व निधी कव्हर करून त्याला 6 ते 7 लाख रुपयाची मदत होते. सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की योजना भरपूर आहेत, आपल्यासाठी कल्याणकारी आरोग्य सेवा आहे, परंतु ही आपल्यापर्यंत पोहोचली तर आपण इतरांना सांगू शकता. आपल्या धुळे जिल्ह्यातील असेल किंवा आजूबाजूच्या परिसरातील असेल, त्या प्रत्येक रुग्णाचा पाठपुरावा करण्यासाठी ते त्या ठिकाणी येत असतात आणि तळमळीने त्याला मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असतात. तर या मिळालेल्या निधीमध्ये जास्तीत जास्त पाठपुरावा करणारे कोण असतील तर ते सतीश तात्या आणि आमचे डॉक्टर आहेत. हे आवर्जून का सांगतोय, एखाद्या गरीब व्यक्तीबद्दल तळमळ असणारे हे व्यक्तिमत्व आहे.
अजून तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो की हा मुख्यमंत्री सहाय्यता निधी मिळवताना जर तुम्हाला तुमच्या हॉस्पिटलची कुठली यादी मिळवण्याची अडचण असेल तर ह्या उजव्या बाजूला एक QR code आहे, तो जर स्कॅन केला तर तुमच्या एरियातील सर्व हॉस्पिटल तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील आणि त्याचबरोबर त्या हॉस्पिटलचे संपर्क क्रमांक सुद्धा मिळतील.
की आपल्याला कुठलीही मुख्यमंत्री सहायता निधीची अडचण असेल तर या ठिकाणी एक टोल फ्री क्रमांक मी सांगतो तुम्हाला. ज्या टोल फ्री क्रमांकावर आपण जर फोन केला तर आपल्याला त्या ठिकाणी तात्काळ फॉर्म उपलब्ध होतो आणि त्या फॉर्मवरची आवश्यक कागदपत्रे जर आपण ईमेल IDवर पाठवली तर तात्काळ 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला तो मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. तो क्रमांक मी या ठिकाणी सांगतो, 8650567567. मी पुन्हा सांगतो, 8650567567. हा टोल फ्री क्रमांक आहे, 24/7 आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे. अजून एक महत्त्वाचं निवेदन, आवाहन आपल्यामार्फत मला करायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये, धुळे शहर असेल किंवा नाशिक शहर असेल किंवा पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हॉस्पिटल लूट करतात, त्रास देतात, ज्या ठिकाणी त्यांना गैरवापर करतात किंवा आर्थिक त्रास देतात, मानसिक त्रास देतात, अशा लोकांसाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रतिनिधी महानगर प्रमुख या ठिकाणी नेमलेले आहेत. त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्यांच्याशी संपर्क झाला नाही तर आमच्या पॅरेंट बॉडीचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे असतील, सतीश तात्या असतील, डॉक्टर गावित साहेब असतील, यांच्याशी तुम्ही केव्हाही संपर्क साधून मदत मिळवू शकता.